अख्ख्या भाजपाचा जन्म निवडणूक यंत्रातून, विधानसभेला 45,000 बोगस मतदान, अनिल गोटे. आग्रा रोडवरील जागेसाठी फेरीवाले व विक्रेत्यांचं उपोषण सुरूच, लोकजनशक्ती पार्टीचा पाठिंबा. भगवा आतंकवादाचे फेक नॅरेटिव्ह या विषयावर समस्त हिंदुत्ववादी संघटना आयोजित परिसंवाद. आणि नदीकिनारी आसरा देवस्थान परिसरात सरपंच घर बांधत असल्याचा कापडणे ग्रामस्थांचा आरोप. अख्ख्या भाजपचा जन्म निवडणूक यंत्रातून झाला आहे. धुळे शहर विधानसभेला 45,000 बोगस मतदारांनी मतदान केलं. निवडणूक प्रक्रियेतील अधिकारी खाल्ल्या अन्नाला जागले, अशी टीका करत माजी आमदार अनिल गोटे यांनी या प्रकरणी कोर्टात जाणार असल्याचं सांगितलं. पत्रकार परिषदेत माजी आमदार गोटे म्हणाले की, धुळे शहर विधानसभा मतदारसंघात जवळपास 45,000 बोगस मतदारांनी मतदान केलं. त्यामुळे यंत्रातून जन्माला आलेले लोकप्रतिनिधी केवळ व्यवसाय करण्यासाठीच आहेत. बोगस मतदान प्रकरणी तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली, मात्र या तक्रारीची साधी चौकशीसुद्धा झाली नाही. विधानसभेला पेठ नंबर 13 भागाने धुमाकूळ घातला असंच म्हणावं लागेल. चाळीसगाव रोडपासून साक्री रोड, मिल परिसर, सुरतवाला बिल्डिंग, शास्त्रीनगर असा जवळजवळ 16 किलोमीटर परिसर हा पेठ नंबर 13 असा दर्शविण्यात आला आहे. बोगस मतदारांची नोंदणी करताना एकाच घरामध्ये एकाच नावाने एकाच वयाच्या जवळजवळ 13,000 बोगस मतदारांची नोंदणी करण्यात आली आहे. या कामामध्ये स्थानिक BLO अर्थपूर्ण सहभाग असल्याचा आरोप माजी आमदार गोटेंनी केला आहे. एकूण मतदानाच्या 22% मते मतदान यंत्रामध्ये अफरातफर करून घालण्यात आली आहेत. सत्तारूढ पक्षाने भ्रष्टाचारामध्ये आपल्याबरोबर शासकीय यंत्रणेला देखील सहभागी करून घेतला आहे. गेल्या 15 वर्षात मृत्युमुखी पडलेल्या केवळ 40% मतदारांची नावे कमी करण्यात आली आहेत. बाकी 60% मतदार स्वर्गातून येऊन मतदान करून गेले, हे विदारक सत्य आहे. या प्रकरणी उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय माझ्या तक्रारीची दखल घेईल असा विश्वास माजी आमदार अनिल गोटे यांनी यावेळी व्यक्त केला.
संध्याकाळी 5 नंतर जे 7.5-8% मतं वाढली त्यामध्ये हे मतदार आहेत. एकाचंही आधार कार्ड नाही, एकाचे आधार कार्ड नंबर नाही, कुठेही टॅली केलेलं नाही. आता तुम्ही मला सांगा की 1319 हा नंबर लीलाबाई चाळीमध्ये आहे, संभाजी काय साहेब काय ते कुठे त्यानंतर शास्त्रीनगरमध्ये आहे, त्यानंतर नारायण मास्तर चाळीमध्ये, संभप्पा कॉलनीमध्ये आहे. एकच नंबर 1319. मी तुम्हाला दुसरं अजून सांगतो की भंगार बाजार 11 नंबर, गफूरनगर 11 नंबर, भंगार बाजार गफूरनगरमध्ये 137 कुटुंब आहेत नव्याने नोंदवले. 11 नंबरवर फक्त 11 घर नंबर. भंगार बाजारात 66 लोक आहेत कुटुंब एकाच नंबरवर. अनमोल नगरमध्ये जेवढे प्लॉट नाही तेवढे मतदार नोंदवले आहेत नवीन, 106. आनंदीबाई जावडेकर त्या गल्ली नंबर 4मध्ये एक जागा रिकामी नाही, तिथे 67 लोक कुटुंब नोंदवलेले आहेत. आम्ही गेले 15 दिवस याच कामामध्ये आहोत आणि गेले 7 दिवस मी फक्त हे सगळं तपासून व्यवस्थित तुमच्यापुढे आणावं. 45,000 इतकं बोगस मतदान झालं आणि ते मी पुराव्यासह सिद्ध करून दिलेलं आहे. एकेका नावाचे एकच नाव, एकच पत्ता, एकच वय, 7-7 नावं आहेत त्याच्यामध्ये. ते मी तुम्हाला आता दाखवून दिलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की माझं राग आणि माझा हरकत ही कुठल्याही राजकीय पक्षावर, संघटनेवर नाही, व्यक्तीवर नाही, भ्रष्ट झालेल्या यंत्रणेवर माझा हे आहे. जसं निवडणूक आयोगावर सगळेजण टीका करतात, तसं माझं म्हणणं की धुळ्याची सगळी निवडणूक यंत्रणा ही भ्रष्ट झालेली होती आहे. BLO 7 नावं, एकच वय, एकच घर नंबर आल्यानंतर BLOचं काम नाही का नावं कमी करण्याचं? काय आलं लक्षात? तर याच्यामध्ये BLOपासून जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणजे कलेक्टर पर्यंत सगळे लोक भ्रष्ट झालेले आहेत, सगळे लोक जबाबदार आहेत.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel. धुळे शहरातील फेरीवाले, किरकोळ विक्रेत्यांना जुन्या आग्रा रोडसह मुख्य बाजारपेठेत व्यवसाय करण्याची मनपा प्रशासनाने परवानगी द्यावी या मागणीसाठी गेल्या 4 दिवसांपासून बेमुदत उपोषण सुरू आहे. तर या बेमुदत उपोषणाला चांगलाच पाठिंबाही मिळताना दिसून येतोय. सोमवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी लोकजनशक्ती पार्टी रामविलासचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिलीप आप्पा साळवे यांच्यासह पक्षाच्या शिष्टमंडळाने उपोषणकर्त्यांची भेट घेऊन त्यांना जाहीर पाठिंबा देत आर्थिक मदतीचा हात देखील दिला. तसेच या उपोषणकर्त्यांना न्याय न मिळाल्यास रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही लोजपातर्फे मनपा व जिल्हा प्रशासनाला देण्यात आला. हॉकर झोन घोषित करून फेरीवाल्यांना पर्यायी जागा दिली आहे, त्या जागेवर त्यांनी व्यवसाय करावा याबाबत बैठकीत निर्णय देखील झाला आहे. त्यामुळे जुन्या आग्रा रोडवर जागा न देण्यावर महापालिका ठाम आहे, तर तीच जागा मिळावी यासाठी आंदोलनकर्ते देखील आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचं दिसून येतंय. या आंदोलनात बहुसंख्य फेरीवाले सहभागी होत असल्याचं दिसून येतंय. मनपाच्या निर्णयामुळे या भाजीपाला व फेरीवाल्या विक्रेत्यांवर उपासमारीची वेळ येऊन ठेपली आहे. तसेच फेरीवाल्यांना आग्रा रोडवर व्यवसाय करण्यास मज्जाव करण्यात आला आहे. मात्र महापालिका प्रशासनाने तेथेच जागा द्यावी या मागणीसाठी उपोषणकर्त्यांकडून विविध पद्धतीनं आंदोलन करीत प्रशासनाचं लक्ष वेधण्यात येत आहे. या आंदोलनकर्त्यांना लोकजनशक्ती पार्टीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिलीप आप्पा साळवे यांच्या नेतृत्वात पक्षाच्या शिष्टमंडळाने पाठिंबा दिला. तसेच आर्थिक मदत करून समाज बांधिलकी देखील जोपासली आहे. फेरीवाला व भाजी विक्रेत्यांना न्याय न मिळाल्यास रस्त्यावर उतरू असा इशारा लोजपाने दिला आहे. दिलीप आप्पा साळवे, पक्षाच्या धुळे जिल्हा महिला अध्यक्षा शोभाताई चव्हाण, महासचिव कुंदन खरात, प्रमोद सोनवणे, उपाध्यक्ष मधुकर चव्हाण, माजी नगरसेवक संजय पाटील, प्राध्यापक शरद पाटील, पत्रकार दीपक वाघ यांच्यासह सागर चव्हाण, सम्राट देवरे, बबलू शिंदे, अशोक तेले आदी यावेळी उपस्थित होते.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.
समस्त हिंदुत्ववादी संघटना आयोजित भगवा आतंकवादाचे फेक नॅरेटिव्ह या विषयावर दिनांक 14 सप्टेंबर रोजी कान्हा एजन्सी गुरुद्वारासमोर धुळे या ठिकाणी विशेष परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिसंवादात वक्ते विक्रम भावे, लेखक, सामाजिक कार्यकर्ते, अधिवक्ता वीरेंद्र इचलकरंजीकर, हिंदुत्ववादी यांची बाजू मांडणारे योद्धा समीर कुलकर्णी, मालेगाव बॉम्ब ब्लास्ट 2018मधून सुटलेले हिंदुत्ववादी अभय वर्तक, राष्ट्रीय प्रवक्ता प्रशांत जुवेकर, मालेगाव ब्लास्ट प्रकरणी निर्दोष सुटलेले हिंदुत्ववादी सहभागी झाले होते. विक्रम भावे यांनी जाणीवपूर्वक निर्दोष व निरपराध व्यक्तींचा कशाप्रकारे छळ झालाय व त्रास दिला गेला याबाबत परिसंवादामध्ये माहिती दिली. या कार्यक्रमाला सौ अल्पा अनुप अग्रवाल, माजी महापौर जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी, भिकन वराडे, चेतन जगताप तसेच प्रतिष्ठित नागरिक आणि तरुण तरुणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपल्या धुळ्यामध्ये भगव्या आतंकवाद्यांचं फेक नेरेटिव्ह या विषयावर परिसंवादाचं आयोजन इथल्या हिंदुत्ववादी संघटनांनी आज केलेलं आहे. गुरुद्वारासमोरील कान्हा रेजन्सी येथे हा कार्यक्रम येथे आयोजित केलेला आहे. यामध्ये मालेगाव बॉम्बलास्ट 2008 मधल्या खटल्यातून निर्दोष मुक्त झालेले समीर कुलकर्णी, दाभोळकर हत्या प्रकरणातून निर्दोष मुक्त झालेले विक्रमजी भावे, तसेच विविध अशा पद्धतीच्या खटल्यांमध्ये हिंदुत्ववाद्यांच्या पाठीशी एक कायदेशीर आधार म्हणून भक्कमपणे उभे राहिलेले योद्धा अधिवक्ता वीरेंद्र इचलकरंजीकर हे या परिसंवादात सहभागी होणार आहेत. तर या संवादाच्या माध्यमातून मागील काही वर्षांमध्ये झालेल्या आतंकवादाच्या खटल्यांमध्ये जाणीवपूर्वक निरपराध आणि निष्पाप हिंदूंना जे गोवण्यात आलं, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, कुटुंबियांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आणि या सगळ्यांमधून जे खरे आरोपी होते ते मात्र मोकाट आज फिरत आहेत. हे सगळं षडयंत्र काय होतं, कशा पद्धतीने केलं गेलं, कोणाला लाभ झाला आणि येथून पुढे हे षडयंत्र हाणून पाडण्यासाठी सर्वसामान्य हिंदूंनी काय केलं पाहिजे, असे विविध महत्त्वाच्या विषयांवर आजच्या या परिसंवादात चर्चा होणार आहे आणि त्या दृष्टीने हे आयोजन केलेलं आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
धुळे तालुक्यातील कापडणे येथील भात नदी किनारी आसरा देवस्थानच्या जागेवर आवारातच घर बांधकाम सुरू होणार असल्याची माहिती मिळताच संतप्त ग्रामस्थांनी आंदोलन करीत बांधकाम सुरू करण्याविषयी निषेधात्मक आंदोलन करण्यात आलं. यावेळी महादेववाडी व परिसरातील असंख्य महिला व ग्रामस्थ उपस्थित होते. समस्त ग्रामस्थांचं व महिलांचं श्रद्धास्थान असलेल्या आसरा देवस्थानाजवळ बांधकाम करण्यास निषेध व्यक्त करीत विरोध करण्यात आला. भात नदीकिनारी आसरा देवस्थान आहे. या ठिकाणी देवस्थानाला लागून घर बांधकाम सुरू होणार असल्याची भनक महादेववाडीतील ग्रामस्थांना कळल्यावर मोठी गर्दी झाली. हे बांधकाम कापडणे ग्रामपंचायतीच्या सरपंच अक्काबाई भील या करीत असल्याचा आरोप यावेळी ग्रामस्थांनी केला. ही जागा जितेंद्र पोपट पाटील यांनी सरपंच अक्काबाई भील यांना विक्री केल्याचं सांगण्यात आलं. या जागेवर बांधकाम करू नये असा इशारा देत ग्रामस्थांनी निषेधात्मक आंदोलन केलं. यावेळी संबंधित जागा मालक मी असून मी तो प्लॉट विकला आहे अशी माहिती जितेंद्र पाटील यांनी दिली. मात्र संपूर्ण गावाचं श्रद्धास्थान म्हणून आसरा देवस्थानाची ओळख आहे. या ठिकाणी चैत्र महिन्यात माहेरवासीन नैवेद्य देण्यासाठी तसेच जाळू उतरवण्याच्या कार्यक्रमासाठी येत असतात. इथे बांधकाम केल्याने संपूर्ण ग्रामस्थांच्या भावना दुखावतील असं काही ग्रामस्थांनी जितेंद्र पाटील यांना सांगितल्यावर या वादावर पडदा पडला. वाद निर्माण झाल्यावर जितेंद्र पाटील हे आले होते. मात्र सरपंच अक्काबाई भील या कामानिमित्त बाहेरगावी गेल्या असल्याने उपसरपंच महेश अरुण पाटील यांना बोलविण्यात आलं. यावेळी आसरा देवस्थानाजवळ कुठलंही बांधकाम होऊ देणार नाहीत अशी ग्वाही उपसरपंच महेश पाटील यांनी दिली. जागा जितेंद्र पाटील यांनी सरपंच अक्काबाई भील यांना विकल्याचं लक्षात आल्यावर ग्रामस्थांनी जितेंद्र पाटील यांना बोलवून आसरा देवस्थानाचं पावित्र्य लक्षात आणून दिलं. यावेळी सुरुवातीला गरमलेले जागा मालक नंतर चांगलेच नरमले. ही जागा आसरा देवस्थानच्या विकासासाठी सोडत असल्याचं त्यांनी जाहीरपणे सांगितलं. आसरा देवस्थान हे संपूर्ण गावाचं श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी वर्षभर महिला मोठ्या संख्येनं नैवेद्य देण्यासाठी येतात. या ठिकाणी बांधकाम झालं तर आसरा देवस्थानावर येण्यासाठी जागा शिल्लक राहणार नाही. आसरा देवस्थानाला 150 वर्षांची जास्त परंपरा आहे. चैत्र महिला मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी नवस फेडण्यासाठी देखील येतात. त्यामुळे या जागेचं पावित्र्य जपलं पाहिजे, अशा प्रतिक्रिया यावेळी व्यक्त करण्यात आल्या.
आपली आई देवी माता आहे ना, आपण कानबाईना मंदिर न होता ना, अवजाडा गजू याले कितला जाऊ सांगत दे विजू दादा सरपंच होता 40,000 मध्ये इथं रावण्या करू त्या विजू सरपंच होता त्या सुद्धा रावण्या करू त्या आई कर की सरपंच भाऊ म्हणे बांधले म्हणे.
बस एखादी मूर्ती बसवायचा पण पाया बांधायची. काल काय ना रस्ता बनवून.
जर तुम्हाला ऑब्जेक्शन होईना मी तुम्हाला बरोबर आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.